निलंगा नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकणार, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. निलंगा नगरपालिका निवडणुकीत लातूरच्या देशमुख यांनी कितीही ताकद लावली तरी या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार संजय राज हलगरकर मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असून निलंगा नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकणार असून भविष्यातील लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजयी होईल व लातूर महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. निलंगा येथील शिवाजीनगर भागातील देवीच्या मंदिरासमोरील जाहीर सभेत बोलत होते. यावेळी माजी आमदार गोविंद केंद्रे, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, पॅनल प्रमुख माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, भाजपा उमेदवार संजय राज हलगरकर, इरफान सय्यद, संजय दोरवे, शेषेराव ममाळे सह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. पुढे बोलताना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, या देशात अनेक नगराध्यक्ष झाले असतील, पण बाळासाहेब शिंगाडे यांच्यासारखा नगराध्यक्ष होणे नाही, कारण कोरोना काळात अत्यंत भीषण परिस्थितीत सुद्धा त्यांनी जीवाची पर्वा न करता काम केले व या शहरातील नागरिकांचे प्राण वाचविले आहेत. चालवतील असा आत्मविश्वास व्यक्त करून ते म्हणाले, निलंग्याचे हे वैभव ताकद कोणाच्या हातात द्यायची ते आपणच ठरवा व भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षसह सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, अशी विनंती शेवटी केली.